जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
सुजलां सुफलां मातरं वन्दे मातरम्. धरणी भरणी मातरं वन्दे मातरम्.
नाशिकच्या भाजी पटांगण या ठिकाणी श्रीराम जन्मभूमी न्यासचे परमपूज्य स्वामी श्री गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीरामकथेचं आयोजन करण्यात आलं होतं. नुकताच या रामकथेचा समारोप सोहळा पार पडला असून रामतीर्थ गंगा गोदावरी समितीच्या वतीनं यावेळी परमपूज्य स्वामी श्री गोविंद देवगिरीजी महाराज यांचा प्रथम रामतीर्थ गोदा राष्ट्रीय जीवन पुरस्कार देऊन जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. नाशिकमध्ये रामतीर्थ गंगा गोदावरी समितीतर्फे नाशिकची जलवाहिनी असलेल्या व धार्मिक महत्त्व लाभलेल्या गंगा गोदावरीचं महत्त्व पटवून देण्यासाठी महाआरतीबरोबरच विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर रामकथेचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, तसेच नाशिक शहरातले उपस्थित असलेले सर्व नागरिक यांचा रामतीर्थ गोदावरी समितीतर्फे स्वागत आहे. श्रद्धेय गोविंददेवगिरी महाराज यांच्या प्रथम रामतीर्थ गोदा राष्ट्र जीवन पुरस्कार व नागरी सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित सर्वांचं अभिनंदन करत आहे. तसंच श्रद्धेय आचार्य जितेंद्रनाथजी महाराज, श्रद्धेय श्रीमान गौरांग प्रभूजी व नाशिक शहराचे पोलीस प्रशासन, मुख्यत्वे करून पंचवटी पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कड साहेब, नाशिक महानगरपालिका व राजमाता अहिल्यादेवी होळकर समिती नाशिक जिल्हा स्वप्नील राजे होळकर अहिल्यादेवींचे वंशज आहेत. स्वामी दादू महाराज होळकर राज घराणा इंदोर, या सर्वांचे जाहीर अभिनंदन करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज ही का परम सौभाग्य है कि गोविंद गिरी जी महाराज जैसे राष्ट्र संत को हम लोगों ने यहाँ पर सम्मानित किया है और इस सम्मान के माध्यम से हम सभी के लिए प्रेरणा स्रोत है कि किस प्रकार हम सभी अपना जीवन प्रवाह में, समाज की सेवा में, जन जन की सेवा में समर्पित करें.
आजच्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हेच होता की आपल्या नाशिक शहराचं गंगा गोदावरी या नदीचे जे पावित्र्य आपल्याला जपायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की आपल्या गंगा गोदावरीचा जे महात्म्य आहे, ज्याच्याबद्दल भाव जो लोकांच्या मनामधला कमी झालेला आहे, तो भाव वाढीस लागला पाहिजे. त्या निमित्ताने आज हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि गंगा गोदावरीचा आरतीचा जो नवीन आपण जे उपक्रम जो राबवत आहोत, तो उपक्रम राबवताना त्याच्या मागचा उद्देश फक्त हाच होता की आपल्या नाशिक शहराच्या सर्व नागरिकांमध्ये गोदावरी किंवा कुठल्याही नदीविषयी भाव निर्माण झाला पाहिजे. कारण नदी जर का आपली ती जीवनदायी असते, त्यामुळे गंगा गोदावरी प्रती सगळ्यांचा भाव राहायला पाहिजे, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे.
समितीच्या वतीने जो आरतीचा उपक्रम, नाशिकच्या गोदावरीच्या आरतीचा उपक्रम सुरू केलेला आहे, या आरतीचा प्रचार प्रसार होणं, याच बरोबर या गोदा मातेचं नाशिककरांवर असलेलं जे ऋण आहे ते सुद्धा आपण कुठेतरी फेडता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या गोदेच्या पावित्र्याचा प्रचार प्रसार होणं हे सुद्धा रामतीर्थ गोदावरी समितीचं प्रमुख कार्य आहे. आणि त्याच माध्यमातून गोदावरी स्वच्छता असेल किंवा इतर सर्वच उपक्रम आपण या समितीच्या माध्यमातून राबवत आहोत. त्याचाच एक पुढचा परिपाक म्हणून आपण आज हा प्रथम राष्ट्र गोदा जीवन पुरस्कार माननीय सन्माननीय पूजनीय गोविंददेव गिरी महाराज यांना प्रदान केलेला आहे, मान्य जितेंद्रनाथजी महाराज आणि गौरांग प्रभू यांच्या उपस्थितीमध्ये. आणि अतिशय उत्साहामध्ये नाशिककरांच्या प्रचंड प्रतिसादामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि त्यांनी सुद्धा या आरतीचं महत्व किती आहे आणि प्रभू रामरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या रामतीर्थाला, या गोदावरीला किती महत्व हे आपल्या भाषणातून पटवून दिलेलं आहे. या माध्यमातून मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की आपण सुद्धा या गोदा आरतीमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हा आणि या गोदेचं आपलं असलेलं ऋण हे थोड्या का अंशाने फेडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
रामतीर्थ गंगा गोदावरी समितीनं जो हा पुरस्कार मला देऊ केला, तो मी भगवान रामरायाचा आणि गोदावरी मातेचा प्रसाद म्हणून स्वीकारतो आहे.
भगवान रामरायानं आणि भगवती गोदावरी मातेनं ही माझ्या पाठीवरती थाप देताना मला ज्या मार्गावरती मी चाललो आहे त्या मार्गावरती असंच पुढे राहण्याकरता मला प्रोत्साहन मिळावं म्हणून हा प्रसाद दिलेला आहे, अशी माझी स्वतःची धारणा आहे. पण खरोखर इतका भव्य दिव्य हा सोहळा या समितीनं केला, हा बघून मी खरोखर भारावून गेलो आणि नाशिककरांच्या या प्रेमानं माझं मन अगदी गदगद झालेलं आहे. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद पूर्वक अभिनंदन प्रदान. या ठिकाणी गोदावरी मातेची जी आरती आरंभ केली आहे ते बघून माझ्या तर डोळ्यांचं पारणं फिरलं. अनेक ठिकाणी नद्यांच्या आरत्या, त्या लोकमाता आहेत, त्यांच्या आरत्या सुरू झालेल्या मी बघतो. पण या ठिकाणी ज्या पद्धतीनं नियोजनबद्ध आणि त्याला अत्यंत लावण्यमय रूप देऊन त्याच्याकरता सर्वांना प्रशिक्षण देऊन आणि आरतीचा ज्या प्रकारे आपण लोकांनी उपक्रम केलाय तो नितांत अभिनंदनीय आहे आणि सर्वांनी यामध्ये सर्वतोभावेनं सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
दरम्यान यावेळी श्रद्धेय गौरांग प्रभूजी इस्कॉन मंदिर, रामतीर्थ गोदावरी सेवा समिती, नाशिक ज्ञानस्वामी लोकनाथ ट्रस्ट यांच्या वतीनं सर्वांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला संत आचार्य जितेंद्रनाथ महाराज, धनंजय बेळे, मुकुंदा शौचे, श्रीनिवास लोया, वैभव क्षेमकल्याणी, अहिल्याबाई होळकर समितीचे स्वप्नील राजे होळकर, वैभव क्षेमकल्याणी, प्रेरणा बळी यांच्यासह विविध समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि नाशिककर जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.